पोलीस शिपाई भरती संदर्भात पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी दिली माहिती. धुळे पोलीस शिपाई पदासाठी 2024-25साठी 133 जागांसाठी जाहिरात प्रसारित करण्यात आली आहे. यासंदर्भात पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. ज्या वयोगटासाठी शिथिलता देण्यात आली आहे, त्यासंदर्भात उमेदवारांना संबंधित माहिती वेबसाईटवर देण्यात येईल, अशी माहिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर ही भरती प्रक्रिया संपूर्ण पारदर्शक पद्धतीने पार पडणार असल्यामुळे कुठल्याही उमेदवाराने चुकीचा मार्ग अवलंबू नये, असे आवाहन देखील यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी भरती प्रक्रियेसाठी उतरणारे उमेदवारांना केले आहे. या भरती प्रक्रियेसाठी 30 नोव्हेंबर पर्यंत उमेदवारांना अर्ज दाखल करता येणार आहेत. त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भातील माहिती धुळे जिल्हा पोलीस दलाच्या सांकेतिक स्थळावर, त्याचबरोबर पोलीस महासंचालक मुंबई यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
पोलीस शिपाई भरती सन 2024-25 यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाईकरिता एकूण 133 म्हणजे 133 एवढी पोलीस शिपायांची भरतीची ॲडव्हर्टिजमेंट आपण आज दिलेली आहे. याची जी डिटेल ॲडव्हर्टिजमेंट आहे, जी जाहिरात आहे, ती धुळे पोलिसांच्या वेबसाईटवर देखील उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे पोलीस महासंचालक मुंबई यांच्या देखील वेबसाईटवर ती आपण टाकण्यात आलेली आहे. याप्रमाणे सर्व उमेदवारांना सांगण्यात येते की शासनाने याच्यामध्ये जी वयोला शिथिलता देण्यात आल्याचा एक निर्णय घेतलेला आहे, त्याबाबत शासनाकडनं परत एकदा त्याच्या तारखा कळवण्यात येतील, त्या अनुषंगाने आपण पुढील कारवाई करायची आहे. या अनुषंगाने 30 नोव्हेंबरपर्यंत आपण त्याचे फॉर्म मागवत आहोत. कोणीही याच्यामध्ये भरतीमध्ये आपण अत्यंत पारदर्शक अशी भरती असते, कोणीही कोणत्याही बेकायदेशीर मार्गाचा अवलंब करू नये याचं आम्ही आवाहन करत आहोत.